जुनी वाहनं खरेदी विक्री करणाऱ्या सागर देसाई यांच्याकडील 4 वाहनं परस्पर नेऊन त्याची बनावट कागदपत्र तयार केली होती. ही चारही वाहनं परस्पर विक्री करून व्यावसायिक सागर देसाई यांची 70,25,000ची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी देसाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 5 जणांविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय. Kolhapur आतील टेंबलाईवाडी परिसरात राहणाऱ्या सागर देसाई यांचा शाहूपुरी इथं चारचाकी खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. गेले अनेक वर्ष ते हा व्यवसाय करतात. एप्रिल आणि मे 2025 रोजी त्यांच्याकडं संजय हवालदार, निलेश सुर्वे, हसन मगदूम, मोहम्मद हाजी आणि मनीष फुगे आले. त्यांनी देसाई यांना 2 लाख रुपये ॲडव्हान्स देऊन 4 वाहनं घेतली. ती विक्री केल्यानंतर 70,25,000 रुपये देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं. मात्र 2 महिन्याच्या कालावधीत या पाचही जणांनी देसाई यांच्याकडील त्या वाहनांची बनावट कागदपत्र तयार केली आणि ही वाहनं परस्पर दुसऱ्यांना विकून टाकली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येता सागर देसाई यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार 5 जणांच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.